नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधाने. Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत Rutu aani Man. मंडळी, चला तर दिवाळी तर साजरी झाली, अगदी माहेरची झाली, आश्रमातली झाली आणि देवांची दिवाळी पण साजरी झाली. ते काही का असेना, हेमंत ऋतूतला हा सण मनाला रिचार्ज करत असतो हेच खरे. आता सुरू होतो शिशिर ऋतू, कडाक्याची थंडी. सगळेच जण थंडीपासून स्वतःचा बचाव करायला बघतात. काही प्राणी तर हायबरनेशनमध्ये जातात, स्वतःला कोशात बंद करून ठेवतात, अगदी निष्क्रिय होतात. जरा थंडी कमी झाली, वसंताची चाहूल लागली की मगच ते बाहेर येतात. ते सर्व ठीक आहे, पण आपल्या प्रेमीजनांचे काय? ते प्रेम बीम सगळं विसरतात की काय? सगळ्या भावना मनात दडपून ठेवतात की काय? छे हो, असं कसं होईल? मनावर बरगळ चढली म्हणून काय झालं? प्रेमीजन मार्ग शोधून काढतातच काढतात, एकमेकांशी संपर्कात राहतातच राहतात. कसे? कबूतर आठवतं? कबुतराच्या पायाला चिठ्ठी बांधायची आणि द्यायचं उडून. कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा. नाही तर मग पत्र. अगदी जुन्या काळात देखील रुक्मिणीने श्रीकृष्णाला पत्रच लिहिलं होतं आपलं प्रेम व्यक्त करायला. ये मेरा प्रेम पत्र पढ़कर के तुम नाराज ना होना, के तुम मेरी जिंदगी हो, के तुम मेरी बंदगी हो. ये मेरा प्रेम पत्र पढ़कर के तुम नाराज ना होना. तिसरा मार्ग टेलिफोन. सरळ टेलिफोन उचलायचा, नंबर फिरवायचा आणि बोलायचं. प्रेमीजनांना ना हे फोनवर बोलण्यात फार मजा येते आणि जर चोरून करत असतील तर मग काय विचारूच नका. मेरे पिया मेरे पिया गए रंगून, किया है वहाँ से टेलीफोन, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगाती है. मेरे पिया मेरे पिया गए रंगून, किया है वहाँ से टेलीफोन, तुम्हारी याद सताती है, जिया में आग लगाती है.
पण हे सगळे मार्ग ना आता जुने पुराणे झाले राजे हो. आता कम्प्युटरचा जमाना आहे. आपले प्रेमी प्रेमिका कसा संपर्क ठेवताहेत आता, हेच आता ऐकूया दुरावा या कवितेत. चला तर ऐकूया दुरावा. बराच काळ आता लोटला, अजून किती हा दुरावा. बराच काळ आता लोटला, अजून किती हा दुरावा. मला तर असे वाटते सखया, दोन ध्रुवांवर असे आपुली काय. गोठला जणू सभोवार पहा, गोठला जणू सभोवार पहा, घरातच सक्तीचा वनवास पहा. आळस चढला मनावर पहा, दिनचर्याही बदलून गेली पहा. बाहेर पडू तरी कशी मी, बाहेर पडू तरी कशी मी, तुला भेटू तरी कशी मी, तुझं सवे बोलू तरी कशी मी, हा दुरावा सहन करू तरी कशी मी. हात तिच्या, मी तर पारच विसरले, मी तर पारच विसरले, असे कसे मज विस्मरण झाले. मोबाईल फोनला अशी कशी मी विसरले. व्हॉट्सॲप, स्काईप, चॅट या सगळ्याला मी कशी विसरले. एकदम जीवात जीव आला, मनावर छान तजेला चढला. एकदमच जीवात जीव आला, मनावर छान तजेला चढला. त्वरेने सख्याला व्हॉट्सॲप कॉल केला, पण हे काय, सख्याने रिसीव्हच नाही केला. मला नसेल ना तो विसरला विसरला. Okay okay, don't worry, don't worry, हरकत नाही काहीही. फोन जर का उचलत नाही तर कर ना टेक्स्ट मेसेज काही, बघ काही उत्तर येते की नाही. आता पण उत्तर नाही आले, मग त्यात टेन्शन ते कसले. आता पण उत्तर नाही आले, मग त्यात टेन्शन ते कसले. ईमेल कर ना सखे, मनाने मला समजावले. हां, हे बरे सुचले, पण काही उपयोग नाही झाला. सगळा प्रयास वाया गेला, पण काही उपयोग नाही झाला. सगळा प्रयास वाया गेला. आता काय कबूतर आणू निरोप द्यायला? काही झाले तर नसेल ना सख्याला? जीव माझा धास्तावला. वाट बघायचाही कंटाळा आला, वाट बघायचाही कंटाळा आला. तेवढ्यात पहा, तेवढ्यात पहा सखाच घरी आला. चैन नव्हती हो त्याच्याही जीवाला.
प्रतिकूल हवामान असूनही आला, फक्त आणि फक्त माझ्यासाठी सखा आला. कारण कारण भेटायची ओढ होती त्याच्याही जीवाला, भेटायची ओढ होती त्याच्याही जीवाला, भेटण्याची ओढ होती प्रेमी जीवाला, भेटायची ओढ होती प्रेमी जीवाला. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे ही कविता तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर बघताय काय, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण जरूर करा. धन्यवाद.